बरं भगवान विष्णू आता उद्या विष्णू उठतील. चार महिने विश्रांती चालू राहते. आणि ज्यावेळी विश्रांती चालू होती त्यावेळी ब्रह्माजीने विचार केला, मला भेटायला विष्णू रोज येत होते, म्हणले आता चार महिने झाले का येत नाही, म्हणून मनामध्ये संशय निर्माण झाला, का येत नसतील, माझ्यावर नाराज तर नसतील ना, म्हणून असं वर्णन आलं. म्हणले हे विष्णू ब्रह्माजी महाराज भगवंताकडे गेले. आता हे क्षीरसागरामध्ये शयन करत होते. म्हणले क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू कशावर झोपतात? म्हणले पंचगादीवर. कशावर झोपतात? कशावर झोपतात? शेषावर, सापावर झोपतात. म्हणले सापावर झोपणारा विष्णू म्हणले कसा आहे? म्हणले शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगन सदृशम मेघवर्णम शुभांगम. शास्त्रामध्ये वर्णन आलं, म्हणले क्षीरसागरामध्ये शेषावर शयन करणारे भगवान विष्णू कसे आहेत? म्हणले शांत आहेत. आणि आम्ही तुम्ही पंचा गादीवर झोपून अशांत आहेत. का बरं? त्याला सापावर झोप येते आणि त्याचं भजन करणारा पंचगादीवर परेशान आहे. का बरं असं होतं? म्हणले तो जरी शेषावर शयन करत असला तरी त्याच्या पायथ्याजवळ कोण आहे? पायथ्याजवळ कोण आहे? पायाजवळ कोण आहे? लक्ष्मी. आणि आपली लक्ष्मी आपल्या कुठे आहे? डोक्यात. आपली लक्ष्मी आपल्या कुठे? डोक्यात आहे. रात्री झोपताना याचं प्लॅनिंग झोपताना चालू असतं उद्या, आणि रात्रभर ह्या अंगावन त्या अंगावन ह्या अंगावन त्या अंगावन, मग रात्री बारापर्यंत एकपर्यंत त्याला झोपत लागत नाही. डोक्यात लक्ष्मी. लक्ष्मी डोक्यात नसू नये, लक्ष्मी कर्मात असावी. पाये हे कर्माचं प्रतीक आहे. म्हणजे लक्ष्मी नुसते डोक्यात. काही काहीचं आयुष्य नुसतं प्लॅनिंग करण्यामध्येच गेलं महाराज, सक्सेस काही झाले नाही, नुसतं प्लॅनिंग. रात्री झोपताना प्लॅनिंग. बायकोला म्हणणार हे उद्या मी पहाटे चारलाच उठणार. बायको म्हणले आता तिला माहिती आहे पंचायत, हा सॉरी <laughs> रोजचंच घरानं, तिला माहिती आहे नुसतं गप्पा आणतंय, हे रोजच चालू आहे. मी उद्या चारला उठन आणि पाचला उठन आणि मी तुला हे आणीन आणि ते आणीन आणि काही नाही. हे दोन चार महिने जमूच तरच असतं फक्त. आता माझं नाही होऊन मला एवढं माहिती आहे, तुम्हाला किती माहिती असेल झालेलं.
आणि महाराज पुराण असे आहेत, पुराण संसार कसा करायचा हे सुद्धा शिकवतात बरं. मी म्हणतो पुराण वाचून जर लग्न केलं ना तर कधीच भांडणं होणार नाहीत. परंतु नेमकं पुराणाचं असं आहे, जे खरोखर पुराणं वाचतात ते लग्नच करत नाही. हे नेमकं पुराणाचं विशेष वेगळं आहे बा. आणि जे वाचत नाही त्याला लई घाई, डफडं वाजलं तरी याला वाटतं कधी. ज्यावेळी पुराण वाचून तुम्ही लग्न कराल, संसार कराल, त्यावेळी महाराज तुम्हाला दुःख होणार नाही. पुराण वाचून लग्न करा. माझी विनंती आहे, लग्नाच्या अगोदर एकदा तरी शिवमहापुराणाचं पारायण करा. ज्यांचं ज्यांचं राहिलंय त्यांनी, आता झालेले नाही काही नाही, झालेले नाही त्याचंच पारायण करा. आता काय त्याला काही पर्याय नाही. आता एकदा तरी वाचा शिवमहापुराण. भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो, ज्यावेळी क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू शयन करत होते, हम्म पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा,
पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा,
पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा,
पद्मनाभ नारायणा, पद्मनाभ नारायणा,
मधुसूदना नारायणा, मधुसूदना नारायणा,
मधुसूदना नारायणा, मधुसूदना नारायणा,
मधुसूदना नारायणा, मधुसूदना नारायणा,
मधुसूदना नारायणा, मधुसूदना नारायणा,
नारायणा नारायण
नारायणा.
नारायण.
हे भोलेनाथ. भगवान विष्णू, भगवान विष्णू.
महाराज भगवान विष्णू क्षीर सागरामध्ये महाराज शेषावर शयन करत होते.
म्हणले कसे शांत आहे. आणि महाराज ज्यावेळी शांत असे क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू शयन करत होते, पुराणामध्ये वर्णन आलं, ब्रह्माजी भ्रमण करत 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 निघाले. सर्वत्र भगवंताचा शोध घेतला. महाराज वैकुंठामध्ये गेले, वैकुंठामध्ये सापडला नाही. ज्यावेळी वैकुंठामध्ये ब्रह्माजीने गेले, ब्रह्माजीला वैकुंठामध्ये विष्णू दिसले नाही. मनामध्ये आलं आता कुठं गेले असतील, म्हणले आता सासरवाडी सोडून दुसरीकडे कुठं जाणार आहे हो? काय म्हणले ब्रह्माजी? म्हणले सासरवाडी सोडून कुठं जाणार आहे, याला सासरवाडीला गेला असेल म्हणले. आणि त्याच वेळी भ्रमण करत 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 ब्रह्माजी महाराज क्षीरसागराकडे म्हणजे भगवान विष्णूच्या सासरवाडीकडे निघाले. आणि ज्यावेळी सासरवाडीकडे निघाले ब्रह्माजी, त्यावेळी मनामध्ये हा भाव आला, जर सासरवाडीला नसतील तर मग शोधू कुठं? कारण ज्या व्यक्तीला सतत सतत भेटायची सवय लागली ना, तो जर दिसला नाही तर बेचैनी होते. त्यावेळी ब्रह्माजीने मनामध्ये विचार केला की आता म्हणले लास्ट पर्याय, म्हणले आता मला वैकुंठामध्ये त्याचं, त्याचं क्षीरसागरामध्ये दर्शन होईल, तिथंच मला भेटतील. म्हणून महाराज हा ब्रह्माजी डायरेक्ट क्षीरसागराकडे निघाले. आणि ज्यावेळी क्षीरसागराकडे निघाले त्यावेळी महाराज भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करत होते. महाराज शयन करणाऱ्या भगवान विष्णूला ब्रह्माजीने पाहिलं आणि एकटक विष्णूचं निरीक्षण करू लागले. विष्णूचं नि-, मी सांगतो तसं करा आता. ब्रह्माजी विष्णूचं निरीक्षण करू लागले आणि महाराज निरीक्षण करताना लक्षात आलं, अरे म्हणले हे हा तर एकदम तरुण दिसतोय म्हणले. आणि ब्रह्माजीने स्वतःची दाढी पकडली आणि दाढी पकडून मनामध्ये विचार करू लागले, अरे माझी तर एकदम दाढी पिकली म्हणले, याला तर दाढी बी नाही म्हणले. आणि मी तर याला माझे वडील सम समजतो, याच्यापासूनच सर्व समजतो, हा तर एकदम लहान आहे म्हणले, बालक आहे. आणि मनामध्ये हा भाव आला, याचा अर्थ याच्यापासून माझी उत्पत्ती नाही, माझ्यापासून याची उत्पत्ती आहे. ब्रह्माजीच्या मनामध्ये भाव आला, म्हणले हा माझा पप्पा नाही, मी याचा पप्पा.
काय म्हणले? विष्णू माझा पप्पा नाही, मी विष्णूचा पप्पा. आणि कधी कधी खेळता खेळता मुलं सुद्धा म्हणतात पप्पा मी तुमचा आजपासून पप्पा. खेळणारी मुलं कधी कधी बोलतात लाड लाड. तसं आज विष्णू सुद्धा भगवान विष्णूचा, ब्रह्माजी सुद्धा भगवान विष्णूचे पुत्र आहेत. परंतु आज ज्यावेळी पाहिलं, मग कारण दाढी नाही, ब्रह्माजीने विचार केला मला दाढी आहे, माझी पूर्ण दाढी पिकली, माझ्या केसामध्ये महाराज असं वर्णन येतं. म्हणले ब्रह्माजीने निरीक्षण करता करता स्वतःच्या चेहऱ्याचं निरीक्षण केलं, स्वतःच्या सर्व अंगाचं निरीक्षण केलं. अरे म्हणले माझ्या अंगावरती आड्या गुड्या पडल्या आणि याचं याची त्वचा एकदम सुकुमार आहे. म्हणून संत म्हणतात राजस सुकुमार मदनाचा पुतळा. म्हणले एवढा सुकुमार आहे, म्हणले हा एकदम तरुण आहे, याचा अर्थ हा माझा हा माझा पुत्र आहे. आणि मला शयन करणाऱ्या त्या विष्णूला या ब्रह्माजीने उठवायला सुरुवात केली. ब्रह्माजी भगवान विष्णू जवळ आले. ब्रह्माजी जसं सांगितलं तसं कर ना, सुकून पाहतो काय. ब्रह्माजी विष्णू जवळ आले आणि विष्णू जवळ आल्यानंतर पाय पकडला. ओ उठा म्हणले. आता उठा म्हणल्यानंतर महाराज काही केल्या उठानात, हे क्षीरसागरामध्ये शयन करत होते. महाराज पुन्हा पाय पकडला, ओ उठा. महाराज एवढी गाढ झोप लागलेली, सासरवाडीत माणसाला झोप चांगलीच लागती. महाराज बिलकुल गाढ झोपीमध्ये भगवान विष्णू. महाराज ब्रह्माजीला रावलं नाही, म्हणले हा झोपलाय का झोपीचं नाटक करतोय म्हणले. पुन्हा पाय पकडला, ओ उठा म्हणे. आणि महाराज काय केल्या महाराज, ते भगवान विष्णू उठायला तयारच नाही. राग आला आणि राग आल्यानंतर ब्रह्माजीने विचार केला हा नाटक करतो वाटतं. ऐक सांगू, झोपी गेलेल्या माणसाला उठवणं खूप सोपं आहे, परंतु झोपीचं नाटक करणाऱ्याला उठवणं खूप अवघड आहे. बसा गेवराईकर. झोपीमध्ये असणाऱ्याला उठवणं सोपं आहे, झोपीचं नाटक करणाऱ्याला उठवणं अवघड आहे. याला वाटलं, ब्रह्माजीला वाटू लागलं हे नाटक तर करत नाहीत ना, म्हणून पुन्हा ब्रह्माजीने भगवान विष्णूचे चरण पकडले आणि ओढू लागले. ज्यावेळी चरण ओढू लागले त्यावेळी महाराज क्षीरसागरामध्ये शयन करणारे भगवान विष्णू उठले. आणि महाराज उठल्यानंतर ब्रह्माजीने भगवान विष्णूला प्रश्न केला, म्हणले तुम्ही माझ्यापासून का मी तुमच्यापासून? भगवान विष्णू म्हणले ब्रह्माजी माझ्या नाभीपासून एक कमळ प्रगट झालं, त्या कमळापासून तुमचा जन्म, म्हणून मी तुमचा पप्पा. आता पप्पा आणि मम्मी म्हणून पप्पा घेतला बरं. आता जसा जैसा देश तैसा भेष.
विष्णू म्हणले मी तुझा वडील आहे, माझ्यापासून तुझी उत्पत्ती. ब्रह्माजी म्हणले जरा माझी दाढी पहा म्हणे. म्हणले तुम्हाला दाढी आहे का? तुम्हाला दाढी नाही म्हणे, तुमचा चेहरा बिलकुल सुकुमार आहे म्हणले. आणि तुम्ही म्हणता. त्यावेळी महाराज ब्रह्माजी काय केल्या, मग आपला दुराग्रह सोडत नाही. आणि दोघांचं शाब्दिक महाराज वाद सुरू झाला. वादाचं रूपांतर युद्धामध्ये. आणि महाराज दोन देवता युद्ध करू लागले. ज्यावेळी महाराज दोन देवताचं युद्ध सुरू झालं त्यावेळी ज्यावेळी दोन देवताचं युद्ध सुरू झालं त्यावेळी महाराज आकाशामध्ये विजांचा गडगडाट होऊ लागला, ढगांचा गडगडाट होऊ लागला. महाराज ही थर पृथ्वी थरथर कापू लागली, भूकंप होऊ लागला. आणि त्याच वेळी पुराणामध्ये वर्णन आलं, सर्व देवता घाबरले. अरे म्हणले जर ब्रह्मा आणि विष्णूचं युद्ध जर थांबलं नाही तर ही संपूर्ण पृथ्वी रसातळामध्ये जाईल. आणि जर पृथ्वी रसातळामध्ये गेली तर म्हणले या पृथ्वी तलावरती मोठं संकट निर्माण होईल. म्हणून त्याच वेळी भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, सर्व देवतांनी देवाधिदेव महादेवाची प्रार्थना सुरू केली, हे महादेवा तुम्हीच काहीतरी लीला करा आणि या दोन देवतांचं युद्ध थांबवा. त्यावेळी पुराणामध्ये वर्णन आलं, महाराज या दोन देवतांचं युद्ध थांबवण्याकरता सर्व देवता महादेवाची स्तुती करतायत. जय शिव महादेवा दया करो, जय शिव महादेवा इको देवा. सर्वांनी सर्वांनी महादेवाची स्तुती करायची.
शिव महादेवा दया करो.
महादेवा दया करो, हे महादेवा दया करो, महादेवा दया करो, महादेवा दया करो महादेवा महादेवा दया करो, हे श्री ज्यावेळी सर्व देवता देवादिदेव महादेवाची स्तुती करत आहे, त्यावेळी महाराज पूर्व दिशेनं महाराज देवादिदेव महादेव प्रगट झाले. आणि ज्यावेळी देवादिदेव महादेव प्रगट झाले त्यावेळी सर्व देवतांना आनंद झाला आणि सर्व देवता महाराज महादेवाला पाहून मोठे आनंदी झाले. आज महादेव काहीतरी लीला करतील, या दोन देवताचं युद्ध समाप्त करतील. सर्व देवता आनंदित झाले. आणि त्याच वेळी भगवान सूतजी म्हणतात, ऋषींनो, या महादेवाने अग्निस्तंभाचं रूप धारण केलं आणि अग्निस्तंभाचं रूप धारण करून हे महादेव दोन देवाच्या मध्यभागी प्रगट झाले. आणि ज्यावेळी अग्निस्तंभाच्या रूपामध्ये महादेव प्रगट झाले त्यावेळी महाराज या दोन देवताचं युद्ध थांबलं. आणि दोन देवताचं युद्ध थांबल्यानंतर पुराणामध्ये वर्णन आलं, म्हणले महाराज दोघ जण या ज्योतिर्लिंगाकडे पाहू लागले. ब्रह्माजी पाहू लागले, विष्णू पाहू लागले. आणि विष्णूला ब्रह्माजीने विचारलं, ओ विष्णू, म्हणले याचा उगम कुठून झाला, याचा शेवट कुठं आहे? भगवान विष्णूने हात जोडले आणि हात जोडलेले विष्णू म्हणू लागले, तू नमस्कार कर. म्हणले याचा आधी कळणार नाही आणि अंतही कळणार नाही. ब्रह्माजी म्हणले आधी अंत कसं काय कळणार नाही? एक काम करा म्हणे, जो कोणी याचा आधी अंत पाहून अगोदर येईल तो बाप, त्याची अगोदर पूजा, तो श्रेष्ठ मानल्या जाईल. जर याचा उगम पाहून आले तर मी तुमची पूजा करेल, आणि जर मी अगोदर आलो तर तुम्ही माझी पूजा करायची. भगवान विष्णूने सांगितलं, ब्रह्माजी म्हणले याचा आधी अंत कळणं खूप अवघड आहे, आधी कळत नसतो, आधी अंतही कळत नसतो, नमस्कार करा. ब्रह्माजी म्हणले मी नमस्कार करणार नाही. त्यावेळी पुराणामध्ये असं वर्णन आलं, या ब्रह्माजीने हट्ट धरल्यामुळे भगवान विष्णूला वराह रूप धारण करावं लागलं आणि या ब्रह्माजीनं हंस रूप धारण केलं आणि हंस रूप धारण केलेले ब्रह्माजी वरती निघाले आणि वराह रूप धारण केलेले विष्णू खाली निघाले. आणि ज्यावेळी महाराज हंस रूप धारण केलेले ब्रह्माजी काही हजार वर्षापर्यंत या ज्योतिर्लिंगाचा शेवट पाहण्याकरता चालले, त्यावेळी काही हजार वर्षापर्यंत यांना त्या ज्योतिर्लिंगाचा, त्या अग्निस्तंभाचा शेवट कळाला नाही. महाराज भगवान विष्णू काही अंतरावर खाली गेले आणि त्यांना माहिती होते याचा आधी कळणार नाही अंत कळणार नाही. डोळे बंद करून महाराज जमिनीवर बसले, ध्यान करत बसले शिवलिंगाचं. म्हणले याचा आधी अंत कळणार नाही, केवळ ध्यान करणे हाच पर्याय आहे. डोळे बंद करून भगवान विष्णू बसले. ब्रह्माजी वरती जात होते, काही हजार वर्षापर्यंत वरती गेले आणि पुराणामध्ये वर्णन आलं, वरती जाऊन काही हजार वर्ष झाले तरी याचा शेवटच कळना त्या ज्योतिर्लिंगाचा. महाराज पुराणामध्ये असं वर्णन आलं, वरतून एक केतकी पुष्प खाली येत होतं.
त्या केतकी पुष्पाला ब्रह्माजीने विचारलं, म्हणले कुठं निघाला? अरे म्हणले मी वरतून आलो. म्हणले किती वरती गेला होता? म्हणले किती वरती गेलो मला काहीच माहिती नाही. म्हणले मी सुद्धा काही हजार वर्षापूर्वी वरती जातोय. म्हणले याचा मला शेवट कळेल का? केतकी पुष्पाने सांगितलं, म्हणले तुम्हाला दहा हजार जन्म घ्यावे लागतील तरी याचा शेवट कळणार नाही. महाराज ब्रह्माजी म्हणले मी तर पैंज लावली आणि जर मी हारलो तर मला विष्णूची पूजा करावी लागेल आणि मी विष्णूची पूजा करणार नाही. म्हणले मग एक काम कर केतकी, माझ्यासाठी एक तुला खोटं बोलायचं. म्हणले काय खोटं बोलायचं? केतकीला म्हणले तू एक काम कर, माझ्याबरोबर चल, खाली विष्णू असतील, विष्णू मला गेल्याबरोबर विचारतील तू ज्योतिर्लिंगाचा शेवट पाहिला का? त्यावेळी मी खोटी साक्ष देईल, मी हो म्हणेल, परंतु तू माझ्याबरोबर खोटी साक्ष द्यायची, मी खोटं बोलायचं. केतकी पुष्प म्हणलं मी खोटं बोलल पण मला काय मिळेल? म्हणले तू जर खोटं बोलला तर अर्धा रोड तुला आणि अर्धा ज्याला कळाला त्याला धन्यवाद. केतकीनं विचार केला, एकदा खोटं बोलल्याने जर एवढा फायदा होत असेल तर एकदा खोटं बोलल्याने काय अडचण, एकदा खोटं बोलल्याने एवढा जर फायदा काही अडचण नाही. म्हणले मी खोटं बोलायला तयार आहे. म्हणले तू जर खोटं बोलला तर मी तुला वचन देतो. म्हणले तुझ्या फुलाशिवाय माझी पूजा अपूर्ण होईल, तुझ्या फुलाशिवाय माझी पूजा होणार नाही, मी जगत पूजनीय होईल. आणि महाराज केतकी पुष्पाला घेऊन निघालं निघाले ब्रह्माजी. आणि खाली येता येता यांनी विचार केला, साक्षीदार एक असून चालत नाही, साक्षीदार किती लागतात? दोन. आता ज्यांना ज्यांना कोर्टात मॅटर चालू आहे त्याला माहिती, आणि ज्याला माहिती नाही त्याला आज माहिती झालं. साक्षीदार किती लागतात? दोन. एकावर काम भागत नाही. ब्रह्माजीने विचार केला एक साक्षीदार असून चालणार नाही. मार्गामध्ये गोमाता भेटली, गाय भेटली आणि त्या गाईला म्हणले ए गोमाता माझं एक काम कर. म्हणले काय? म्हणले तुला मी विष्णूचं दर्शन करतो. आणि महाराज आता दर्शन करायचं म्हणल्यानंतर हिला आनंद झाला, मला विष्णूचं दर्शन होतंय. आता याला दर्शन नव्हतं करायचं ब्रह्माजीला, याला याचा स्वार्थ साधायचा होता. महाराजांनी स्वार्थ सिद्धीसाठी म्हणले तुला मी विष्णूचं दर्शन करून आणतो. म्हणले नक्की? हो म्हणले नक्की. म्हणले मग मला काय करावं लागेल विष्णूच्या दर्शनाकरता? म्हणले फक्त एक काम करायचं माझं. काय? म्हणले तुला खोटं बोलायचं एक. गाय म्हणली काय खोटं बोलायचं? म्हणले विष्णू गेल्याबरोबर विचारतील या ज्योतिर्लिंगाचा शेवट पाहिला का? मी म्हणल हो, केतकी पुष्प म्हणल हो, आणि तू सुद्धा म्हणायचं हो पाहिला. मग गाय म्हणली मी एवढं खोटं बोलन पण मी खोटं बोलल्यानंतर मला काय मिळेल? त्यावेळी ब्रह्माजीने सांगितलं प्रत्येक घरातली पहिली भाकर तुला.
म्हणून पूर्वी लोक पहिली भाकर कोणाला द्यायची? गाईला. शेवटची कुत्र्याला. घरामध्ये माता मावल्या पहिली भाकर कोणाला द्यायची? गाईला. शेवटची कुत्र्याला. आता पहिली भाकर डब्याला. डबा कोण खातो? नवरा. म्हणून नवरा गाईसारखा गरीब झाला. आणि शेवटची कोण खाते? मालकीन. शेवटची भाकर कोणाची? कुत्र्याची. ती तो ड्युटीनं आला का अक्कलच नाही, कळतच नाही, तेलच नाही, शेंदर येत नाही, कधी कळायचं तर कळो. भाकर कोणाची? कुत्र्याची. भोकल्याशिवाय, हा सॉरी बोलल्याशिवाय. म्हणून महाराज पूर्वीची माणसं हुशार होते. पूर्वी माणसं पहिली भाकरी गाईलाच द्यायचे. गाईनं विचार केला जर एक भाकर मला पहिली मिळत असेल तर म्हणले खोटं बोलायला काय अडचण आहे. गाय तयार झाली आणि महाराज गाय ब्रह्माजी आणि ते केतकी पुष्प भगवान विष्णूकडे आले. आता भगवान विष्णू बिलकुल ध्यानास्थ बसलेले. महाराज ध्यानास्थ बसलेल्या ब्रह्माजीने भगवान विष्णूला ब्रह्माजीने उठवलं आणि उठवल्यानंतर म्हणले काय ध्यान करता? ब्रह्माजी विष्णू म्हणले मी या ज्योतिर्लिंगाचं ध्यान करतो. अहो म्हणले तुम्ही काय ध्यान करत बसले? मी याचा शेवट पाहून आलो. आणि शेवट पाहून आलो म्हणल्यानंतर महाराज विष्णू सरळ होते. महाराज विष्णूने ब्रह्माजीला नमस्कार केला. म्हणले तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही महान आहात. महाराज जरी भगवान विष्णूने सरळ भावनेने नमस्कार केला असला तरी माझ्या महादेवाला हे सहन झालं नाही. महाराज ज्या मुंडक्याने ब्रह्माजी खोटं बोलले तेच मुंडकं महादेवाने दिव्य त्रिशूळाने तोडून टाकलं. म्हणून पुराणामध्ये वर्णन येतं, पूर्वी ब्रह्माजीला पाच मुंडके होते. किती? पाच. परंतु ब्रह्माजीचं पहिलं मुंडकं जर कोणी तोडलं असेल तर म्हणले पहिलं मुंडकं महादेवाने तोडलं, दुसरं काळ भैरवाने तोडलं. म्हणले का बरं? म्हणले महादेवाला खोटं जमत नाही. म्हणून मी पहिल्या दिवशी सांगितलं काही झालं तरी सात दिवस खोटं बोलायचं नाही. बऱ्याच जणांनी नेम पाळला असेल. आता ज्याला पाळ ज्यांनी पाळला त्याला धन्यवाद. काही काहीने सुरुवातच सकाळी खोट्यानी आणि मग म्हणते एवढं बेल वाहिलं आणि कस काय महादेव प्रसन्न व्हायला. महादेवाला सत्य लागतंय. ज्यावेळी ब्रह्माजीचं मुंडकं तुटलं त्यावेळी पुराणामध्ये वर्णन आलं ब्रह्माजी तरी माघार घ्यायला तयार नाहीत. आणखी शेष मुंडक्याने खोटं बोलू लागले. ब्रह्माजी म्हणू लागले माझ्यावर विश्वास नसल तर म्हणले या केतकीला विचारा. त्यावेळी बाजूला केतकी होतं. केतकीला विचारलं ए केतकी खरं सांग ब्रह्माजीनं या ज्योतिर्लिंगाचा शेवट पाहिला का? त्यावेळी केतकी पुष्प म्हणू लागलं हो. आणि महाराज केतकी पुष्पाने खोटी साक्ष दिली. त्यावेळी आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने त्या केतकी पुष्पाला शाप दिला, ए केतकी आज तू माझ्या शिवलिंगासमोर खोटं बोलतो, मी तुला शाप देतो, आजपासून जो कोणी माझ्या शिवलिंगावरती केतकी पुष्प अर्पण करेल त्याला एक हजार ब्राह्मण मारल्याचं पाप लागेल.
म्हणून पुराणामध्ये वर्णन आलं, महादेवाला केवडा केतकी पुष्प चालत नाही, चुकून सुद्धा व्हायचं नाही. म्हणले जर तुझं पुष्प माझ्या शिवलिंगावरती अर्पण केलं तर एक हजार ब्राह्मण मारल्यानंतर जे पाप लागतं ते पाप तुला लागल. महाराज केतकी पुष्पाला शाप दिला. ब्रह्माजी तरी थांबले नाही. ब्रह्माजी म्हणले ही आकाशवाणी खोटी आहे. म्हणले माझं आणि केतकी पुष्पाचं खोटं वाटत असेल तर या गोमातेला विचारा. आणि गोमातेला विचारा म्हणल्यानंतर महाराज गोमातेनं खोटी साक्ष दिली. म्हणले हो, ब्रह्माजीनं या ज्योतिर्लिंगाचा शेवट पाहिला, पुन्हा आकाशवाणी झाली. आणि आकाशवाणी झाल्यानंतर गोमातेला शाप दिला, ए गोमाता, तू जगत माता म्हणून पूजल्या जाते, तुझ्यामध्ये सर्व देवताचा निवास आहे, परंतु तू मुखाने खोटं बोलली, मी तुला शाप देतो, आजपासून तुझं मुख अपवित्र राहील. म्हणून पुराणामध्ये वर्णन आलं, गायीची पूजा तोंडाकडनं नाही, गायीचं दर्शन तोंडाकडनं नाही. गाय दान करायची झाली तर म्हणले तोंडाकडनं नाही, वस्त्रदान समोरून केल्या जातं, कन्यादान समोरून केल्या जातं, भूमिदान समोरून केल्या जातं, सुवर्णदान समोरून केल्या जातं, परंतु गोदान करताना म्हणले शेपटाकडनं गाय दान करावे लागते. गाईचं शेपूट पकडून दान करावे लागते. गाय गाईची प्रदक्षिणा करायची जरी झाली तरी पुराण सांगतं म्हणले शेपटाकडनं प्रदक्षिणा करायची आणि शेपटापर्यंतच येण, तोंडाकडून नाही. फक्त माझी विनंती आहे, ज्या गाईला प्रदक्षिणा करायला जाता ती लात मारकी का गरीब आहे चेक करा, नाही तर उद्या तुम्ही जायच्या प्रदक्षिणा मारायला, तिनं मारायची लात आणि तुम्ही मला द्यायच्या शिव्या, त्याचं ऐकलं तिनं मोडला माझा पाय. गाय गरीब आहे का पहा बरं. गाईला प्रदक्षिणा करताना पाठी मागणं, गाय दान करताना म्हणले पाठी मागणं, गाईची पूजा पाठी मागणं, प्रदक्षिणा पाठी मागणं. गोमातेला शाप दिला, म्हणले तू जगत माता जरी असली तरी तू मुखाने अपवित्र राहशील. म्हणून पुराणामध्ये वर्णन आलं, जर भांड्यामध्ये गाईला अन्न दिलं, धान्य दिलं तर शास्त्र सांगतं ते पात्र तीन वेळा.